मित्रांनो नमस्कार. Edu tech katta या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजचा हा खास व्हिडिओ छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शालेय विद्यार्थ्यांसाठी बनवलेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी सचित्र भाषण, निबंध आणि माहिती दिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, आज आपण आपले लाडके छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करत आहोत. ते केवळ एक राजा नव्हते, तर स्वराज्याचे स्वप्न पाहणारे महान योद्धा होते. लहानपणापासूनच त्यांना स्वराज्याचे धडे मिळाले. त्यांनी रायरेश्वराच्या मंदिरात आपल्या सवंगड्यांसोबत स्वराज्य स्थापनेची पवित्र शपथ घेतली. महाराजांनी गनिमी कावाच्या युक्तीने बलाढ्य शत्रूंना पराभूत केले आणि अनेक अवघड किल्ले जिंकून स्वराज्याचा पाया मजबूत केला. ते रयतेचे खरे कैवारी होते. शेतकऱ्यांची काळजी घेणारे आणि स्त्रियांचा आदर करणारे असे न्यायी राजे होते. अफजल खानासारख्या कपटी शत्रूचा त्यांनी मोठ्या धैर्याने आणि युक्तीने प्रतापगडाच्या पायथ्याशी वध केला. आग्र्याच्या कैदेतून त्यांनी स्वतःची आणि राजपुत्र संभाजींची मोठ्या हुशारीने आणि धाडसाने सुटका करून घेतली. रायगडावर त्यांचा भव्य राज्याभिषेक सोहळा पार पडला आणि ते अधिकृतपणे छत्रपती झाले. स्वराज्याचे सार्वभौम राजे झाले. महाराजांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना समान मानले. त्यांच्या सैन्यात आणि प्रशासनात सर्वच जाती धर्मातील लोकांना स्थान होते. त्यांचे जीवन आपल्याला आजही अन्यायाविरुद्ध लढण्याची आणि स्वराज्यासाठी जगण्याची प्रेरणा देते. ते आपले आदर्श आहेत. चला तर मग या शिवजयंतीला आपण त्यांच्या विचाराचा वारसा पुढे नेण्याची प्रतिज्ञा करूया. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.